परभणीमध्ये परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी परभणी शहरात जमावबंदी आदेश लागू केले. परिसरात 5 पेक्षा जास्त व्यक्तींना एकत्र येण्यास मनाई करण्यात आली आहे. पुढील सूचना मिळेपर्यंत ही जमावबंदी लागू असणार आहे. मंगळवारपासून परभणी जिल्ह्यात मोठा तणाव पाहायला मिळतोय. परभणी शहरात मंगळवारी संध्याकाळी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. त्यानंतर तिथे असलेल्या स्थानिकांनी विटंबना करणाऱ्या माथेफिरूला चांगला चोप दिला. पोलिसांनी संबंधित माथेफिरूला ताब्यात घेतलं. पण मंगळवारी रात्रीपासूनच आंबेडकरी अनुयायांकडून परभणी बंदची हाक देण्यात आली होती. बुधवारी सकाळी सर्व आंबेडकरी समाज एकत्र आला. पण दुपारनंतर या घटनेला चांगलंच हिंसक वळण पाहायला मिळालं. काही ठिकाणी जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना घडल्या. ठिकठिकाणी जोरदार आंदोलन केली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून आता जमावबंदीचे आदेश देण्यात आले आहे. सर्व पक्ष नेत्यांकडून शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. परभणीत नेमकं काय घडलं, सध्या परिस्थिती काय आहे, संपूर्ण घटनेची न्यूज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची एक मोठी प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. मंगळवारी संध्याकाळी 5-5:30च्या सुमारास संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्याची घटना घडली. तिथे असलेल्या संविधानाच्या पेटीची काच फोडून मोडतोड करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार लक्षात येताच तिथे उपस्थित स्थानिक लोक चांगलेच संतापले. तर संबंधित माथेफिरूला पकडून त्याला तिथंच मारण्यात आलं. त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून जमावाला समजवलं. जमावाच्या तातडीतून सुटका केली आणि त्याला ताब्यात घेतलं. त्याचं नाव सोपान पवार आहे असं पोलिसांकडून सांगण्यात आलं असून तो मनोरुग्ण असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. संविधानाच्या विटंबनाची ही घटना संपूर्ण परभणी जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. परभणी शहरातील जनतेला या घटनेचा विरोध आपल्या संतापात व्यक्त केला. आंबेडकरी अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जमले आणि त्यांनी पुतळ्यासमोर रस्ता रोको आंदोलन, घोषणाबाजी द्यायला सुरुवात केली. तसंच जवळच असलेल्या रेल्वे स्टेशनमध्ये आंदोलक शिरले. रेल्वे ट्रॅकवर उतरून त्यांनी नंदीग्राम एक्सप्रेस रोखून धरली. जवळपास अर्धा ते एक तास आंदोलन झाल्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना बाहेर काढलं. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत शहरातील खानापूर फाटा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पाथरी रोड, गंगाखेड रोडवर लोकांनी आंदोलन केलं. रात्रीच आंबेडकरी अनुयायांकडून परभणी बंदची हाक देण्यात आली होती. त्यानुसार बुधवारी सकाळपासूनच परभणी शहरामध्ये अनेक भागांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. शाळा कॉलेजला सुट्टी देण्यात आली होती. बाजारपेठा आणि दुकान बंद ठेवण्यात आली होती. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दंगल नियंत्रण पथकालाही कळवण्यात आलं होतं. बुधवारी सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पुन्हा एकदा आंदोलकांचा दबाव एकत्र येऊ लागला. खानापूर फाटा, विद्यापीठ गेट, वसंत नाईक यांचा पुतळा तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या शिवारात आंदोलन सुरू झालं. दरम्यान दुपारी 12च्या सुमारास आंदोलकांचा जमाव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. हातात काठ्या आणि दगड घेतले. सुरुवातीला बंद दुकानं दगडफेक करायला सुरुवात केली. खानापूर फाटा परिसरात टायर जाळत आंदोलकांनी रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. जमावाकडून ठिकठिकाणी जाळपोळ आणि दगडफेक करण्यात आली. शहरातील विश्वा कॉर्नर परिसरात बंद दुकान तोडफोड करण्यात आली. घराच्या बाहेर रस्त्यावरील गाड्या आणि इतर वाहनांचीही तोडफोड करण्यात आली. पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेक करण्याच्या घटना समोर आल्या. त्यामुळे पोलिसांनी अश्रू धुराचा वापर करून जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. परभणीत आतापर्यंत 7 बसेस आणि काही गाड्या फोडण्यात आल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. स्टेशन रोड, बाजारपेठ, गुजरी बाजार, अष्टभुजा देवी चौक, शिवाजी चौक, गांधी पार्क यासह जिंतूर रोड या भागातील गाड्यांना आंदोलकांकडून टार्गेट करण्यात आलं. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे राज्यातील सगळ्याच नेत्यांकडून जमावाला शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचं आवाहन करण्यात आले. या घटनेतील आरोपीला पोलिसांनी अटक केली असून त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. परभणीतल्या आंदोलन शांत करण्यासाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेत्यांशी चर्चा करून जमावाला शांत करण्याचं आवाहन केलं. त्यामुळे आधी शांततेत सुरू असलेलं आंदोलन हिंसक वळण पाहायला मिळालं. परभणीमध्ये परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी परभणी शहरात जमावबंदी आदेश लागू केले.